फडणवीस, आपण आहात का त्यात? आपण आहात का? उचलली जीभ लावली टाळ्याला, उगाच मूर्खपणा करू नका. त्या पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार तुम्ही अशा प्रकारे पैशाच्या दहशतीच्या बळावर असे पळवायचे, चोरायचे आणि परत कोर्टबाजी करायची, ते तुम्हालाच लागला ठरवू, आम्ही लढत राहू. आज त्याच विषयावर सत्य काय आहे यामागचं, हे दरोडे कसे टाकण्यात आले त्यावर आज महापत्रकार परिषद. सत्य ऐका आणि विचार करा, ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी, जनतेसमोर जाण्याची. तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या 10 वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात 4 वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोल खोल करतील या निकालात. कशा प्रकारे भारतीय संविधान घटना 10th schedule याच्या चिंधड्या उडवून हा निकाल दिलेला आहे, हे आज देशासमोर जनतेसमोर स्पष्ट केलं जाईल. आणि देशातल्या पत्रकारांना खुलं निमंत्रण, कोणी या आणि प्रश्न विचारा. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी अशा प्रकारे समोर येऊन लोकांच्या नजरेला नजर भिडवून प्रश्नांना उत्तर देऊ शकणार आहेत. राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे काय योगदान, हे सुंदरसिंग भंडारी, बरं का, सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, बरं का, ज्यांनी सांगितलं, लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं, अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता. हे कोण सांगताय? देवेंद्र फडणवीस यांचे सर्वोच्च नेते. समजून घ्या म्हणावं, फडणवीसजी नीट समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी, लालकृष्ण अडवाणी यांना फार दुःख झालं, अटलजी रडले तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतिहास समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे. फडणवीस समजून घ्या, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं. अटलजींना वाईट वाटलं, हा, अडवाणींना अतीव दुःख झालं. मिस्टर फडणवीस, आपण तेव्हा लहान होतात. त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं, CBI court नेमलं गेलं, लिब्राहन कमिशन नेमलं गेलं, त्याच्यात जी चार्जशीट आहे, चार्जशीट आरोपपत्र, त्या आरोपपत्रामध्ये किमान 550 नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह. फडणवीस, आपण आहात का त्यात? आपण आहात का? उचलली जीभ लावली टाळ्याला, उगाच मूर्खपणा करू नका. उद्योगमंत्री मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत, 50-55 जणांचा ताफा घेऊन गेल्या सरकारी पैशानं, बरं का. कोणाची गरज आहे कोणाची गरज नाही, पण एक पिकनिक सहल काढलेली आहे परदेशात सरकारी पैशानं. PA, OSD, आजी माजी खासदार, तिजोरीची लूट आहे, तिजोरीची लूट आहे. तिथे गौतम अदानी भेटणार आहेत, गौतम अदानी इथे भेटू शकतात हो, असं मी आज वाचलं. पण दावोसला ज्या प्रकारे हा इतका मोठा लवाजमा घेऊन राज्याचे मुख्यमंत्री गेले आहेत, जा, पण मुंबईतून जो रोजगार मुंबईतून गुजरातला गेलाय तो आधी इथे घेऊन या, मग दावोसवरून आणा. मुंबईतून महाराष्ट्रातून जो रोजगार, जे उद्योग, जे इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, बरं का, जे डायमंड मार्केट, वेदांत फॉक्सकॉन, असे अनेक अनेक प्रकल्प जे मुंबईतून गुजरातला गेले, त्यासाठी आधी गुजरातला जा आणि मग दावोसला जा. आधी गुजरातला जा, गुजरातवरून ते प्रकल्प परत महाराष्ट्रात आणा गुंतवणूक, आणि मग दावोसला जा. आम्ही तुमचा खर्च करू दावोसला जाणार. तुमचा जो लवाजमा आहे ना त्याचा खर्च जनता वर्गणीतून आम्ही करू, पण आधी गुजरातला जे आमचा उद्योग नेलेला आहे पळवून तो आणा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.